चिवणी निसायला बघूया कवटाची निघतंय काय. बापरे, पहिलाच कवटाची आहे ना, पण नाही नाही शंभर रुपयाच्या नाही, शंभर रुपयाच्या ह्या टायमाला भेटतील आपल्याला. दोन गरमा गरम.
आणलीच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज घेतल्या चिवण्या बघा, इकडे पहिल्याच पावसाच्या चिवण्या आहेत, इकडे विकत घेतल्यात आपण पन्नास रुपयाच्या आणि ह्या पूर्ण कवटाच्या भरलेल्या असतील. तर आज यांची तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. आणि आपण घेतल्यात पन्नासच्या विकत, मस्त आहे. तर पन्नास रुपयाच्या बघा जास्त जाम दिल्यात आणि ह्या कवटाच्या असतील. तर आई मस्तपैकी ह्यांना आहे ना कट करणार आहे आणि बघू आज कोण रेसिपी बनवते, पप्पा बनवते की आई. ताज्या ताज्या आहेत, भरपूर भेटल्यात, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल किती भेटल्यात शिंगाल्या त्यांना. वळगण आली, वलगण मे महिन्यातच वलगण आली. मेची आज बावीस तारीख आहे आणि घड्याळात बघा किती वाजलेत, साडे दहा वाजलेत आणि मे महिना चालू आहे. आजचा वार आहे गुरुवार, बावीस तारीख आहे मला वाटतं आज, आणि उद्या एकादशी आहे. तर हा मे महिना चालू आहे ना, भरपूर जोरदार पाऊस पडतोय. पाऊस पड पाऊस पडल्यावर लोक वल्गणीला जातात, पण आपण काल जाल लावला नाही, लावला असताना जाम शिंगाल्या पडल्या असत्या. जाला तर घरीच आहे, लावायला पाहिजे होता. चल बाहेर ये, चल ये ये राजा, चावायला येतंय उडा वेडाचा राजू. नीट. तर इकडं आहे आई, आईने घेतले चिवणी निसायला. बघूया कवटाची निघतंय काय. बापरे, पहिलाच कवटाची आहे ना, पन्नासच्या बाऱ्या दिल्यात, म्हणजे आपलं काम झालंय. सगळ्या कवटाच्याच आहेत, काय काय कवट पण वेगळा आहे. हा असा एकदम पातळ कवट आहे, काला काला पडलाय ना कवट, दाखव. वेगळाच कवट आहे हा.
बघून आणायची.
ताज्याच आहे.
मामासनी पण जाम आणलेलं.
जाला लावला असता तर भेटले असत्या, जाम जाला आहे घरात, पण काल भरपूरच विजा विजा चमकत होत्या नाही.
ते आता जावाचं असतं खरा.
बघू आज जाला लावू, प्रयत्न करूया आजचा.
आल्यावर जाईन पप्पाने मी झालो.
सगळ्या कवटाच्याच आहेत आज, म्हणजे हे अंडी सोडायला येतात वरती नाही. घेतल्यात विकत आता. बघा तीन कटिंग करून झाल्यात, तर राहिले तीन. अशा टायमाला पन्नासच्या कोण साथ येऊ शकत पण नाही, नाही शंभर रुपयाच्या नाही, शंभर रुपयाच्या ह्या टायमाला भेटतील आपल्याला.
गुरुवार आहे ना म्हणून दिल्या त्या.
गुरुवार आहे म्हणजे आज, त्याच्यानुसार तिने बरोबर दिल्यात आपल्याला.
धांडे आहे.
धांड्या सगळ्या कवटाच्याच असतील आहे की नाही? कवटाच्या सीन घ्यायचे मला. ही बघा कशी कवटाची आहे गाबोळी, गाबोळीची चिवणी. चिवण्यांची रेसिपी तुम्हाला आज बघायला भेटेल. स्पेशल कवटाच्या आहेत, पूर्ण कवाड बघा दोन्ही साईडने. आणि ही सोडायला आलेली वल्गन आहे.
तो आंबा आहे तो कच्चा कुठे ठेवलास?
वल्गणीच्या चिवण्या साफ करते आई, मस्तपैकी साफ कर करून
आंबा नाही पप्पा.
त्या दिवशी आणला होता तो.
घेत आहे बघा,
टाकला तो चिरे पडलेलाच होता.
एकदम स्वच्छ आणि साफ करून घेत आहे. तर मसाला घेतलाय घरगुती.
तुला दिलाय ना मी सगळा? मग मार खाशील ना त्यांचा.
चिवण्या साफ करून झाल्यात. पहिलेच पावसाची पहिलीच वल्गन, पण ती पण विकत घेतलंय. आज जाऊ हा नाही, स्वतः मारणारा माणूस आज विकत घेतोय.
स्वतः मारणारा माणूस विकत घेतो. जागरण झालता ना.
आश्चर्यचकित आहोत आपण, कारण आज खायच्याच होत्या आपल्याला. आज मित्रांनो खायच्याच होत्या, कारण गलीला पण भेटत नव्हत्या. आज प्रयत्न भरपूर केले. त्याच्यामध्ये पाणी टाकलंय, मसाला हळद आणि चिकन मसाला सुद्धा टाकलेला आहे. तर आज जाला लावायला जाणार आहो, बघू जालाला आज भेटले ना, आज उद्या भेटतील मला तर वाटते. आज जाला लावून ठेवायला लागेल.
आल्यावर नांदगाव.
चूल पेटलेली आहे, वरती टोप ठेवलाय बघा, मस्त सकाळचं वातावरण आहे. आणि आणि पाऊस बघा आता पडत नाही, थोडं ऊन आहे आणि ढगाळ वातावरण आहे.
तर इकडे चिंच आहे.
इथं भात वरती ठेवला.
काल रेसिपी थोडी आंबट होण्यासाठी चिंच घेतलंय, मसाला आहे, तिकडे आहे चिवण्या. तर आता पटापट पप्पा रेसिपी बनवत आहेत, नेहमीप्रमाणे पप्पाच असतात.
हा बघ दोन दिवसांनी पण
तर पहिला म्हणजे तेल टाकतात पप्पा, मस्त
माझा.
लसूण टाकत आहेत, कांदा नाही ना टाकत, लसूण पलीने ढवला ढवल करतात, नाही तर करपल खाली.
नाही.
थांबा थांबा, दाखवा खाली दाखवा. मसाला वगैरे आहे, मसाला चिंच ग्रेव्ही पहिला सोडले, चिवण्या आहेत अजून सोडायच्या.
पाणी टाकायला लागेल.
हा असा प्रकार आहे चिवण्या बनवण्याचा पप्पांचा, वेगवेगळा प्रकार आहे.
घालायचं.
म्हणजे आज काहीतरी वेगळा आहे, पप्पा डायरेक्ट मीठ वगैरे टाकलेत, फक्त चिवण्या टाकायच्या ठेवल्यात. सगळी तयारी केली पहिला,
काय बनवा
एवढा रस्सा ठेवलाय म्हणजे आपली चिवण्यांची रेसिपी मस्त होणार आहे आज. चिवण्या तर अजून टाकल्यात नाही, थोडा उकल आल्यावर टाकते. ही फाटी खारींची आहेत, खाजणी फाटी आहेत, मस्त पेटतात.
सांगू नको, ओली बिली सांग.
ओली ना आहेत, सुकीच आहेत. चूल पेटत आहे, अजून चिवण्या टाकल्यात नाही, उकल आला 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 उकल आलाय.
येऊन दे.
आता मस्त चिवण्या सोडून घेतील आई पप्पा.
अरे अंड्यांचे आहेत ह्या.
हम्म हम्म तो का अंडे गाबल आहेत चिवण्या दोन, गरमागरम.
हा सोडते. अंडीच आहे.
थांब.
हा एक नर आहे.
हम्म एक नर आहे, बाकी सगळ्या कवटाच्या आहेत.
उभं नर.
कवट दाखवा, दाखवा, खाली करा थोडा खाली, अजून इकडं टोपाजून टाक ठेवा. हा हे बघा कवटाच्या सगळ्या चिवण्या टाकून घेतल्यात टोपामध्ये. आता उकल आल्यावर तुम्हाला दाखवतो. पहिला उकल आलेला आता गेला, म्हणजे चिवण्या टाकल्यानं तर थोडा कमी होतात. डबल उकल यायला सुरुवात होईल. मस्तपैकी जेवणावर ताव देऊ आता.
आत्ता मित्रांनो उकल आला असेल, बापरे खतरनाक. कवट शिजला असेल काय? चिवण्या शिजल्या असतील.
हो, जरा पाच मिनिटं जात.
मस्त उकळ आलाय आणि मीठ वगैरे सगळं आधीच टाकून घेतलंय ना.
हो.
हे बघा एक नंबर बनवले पप्पानी रेसिपी आज. जबरदस्त कवाट बिवाट आहे आणि गरमच्या गरम आहे. कांदा पण आहे इकडं, जसं कांदा कटिंग केलाय आणि पप्पा आपल्याला रस्सा देतात. तर मित्रांनो आज विकत घेऊन आपण चिवण्या बनवल्यात, ते पण पप्पानी बनवल्यात मित्रांनो. आणि मस्त आता बघूया टेस्ट करून पप्पाची टेस्ट कशी आहे आजची. तर घेतलाय रस्सा आणि भात आहे आणि बोलायचा काही सुचतच नाही. पहिल्याच पावसाच्या चिवण्या आहेत आणि त्या पण कवटाच्या आहेत. जवळ येऊन दाखव जरा, हे बघा कवटाच्या आहेत, असं कवट आहे गरमच्या गरम. एक नंबर टेस्ट आहे आणि थोडा आंबटपणा पण आहे आणि चिंच टाकलेलं मगाशी. जेवायला या मित्रांनो. तर मित्रांनो आता जेवण घेतलाय आणि मस्त पप्पानी एक नंबर चिवण्यांची रेसिपी बनवलेली. आपण विकत घेतलेल्या चिवण्या आणि मस्त घरी येऊन चिवण्यांची रेसिपी एक नंबर बनवलेली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोणी मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.